तिन्ही पक्षांच्या वतीनं कोणते मतदारसंघ त्यांच्याकडे सुपूर्द केले आणि लढवले जाणार याचं वाचन तुमच्या पुढे केलं. 48 जागा आहे, त्यापैकी एकाही जागेवर आता मतभेद किंवा मतभिन्नता नाही, तो तो एकमतच आहे. त्यामुळे ते सांगली असेल किंवा आणखी काय असेल, याचं जे वाचन केलं त्या सगळ्याचा निर्णय एकमताने झालेला आहे.
पण तुम्ही सगळे एकत्र या ज्या जागा आहेत, कारण की आता खालच्या कार्यकर्त्यांना तशा पद्धतीचा संदेश दिलाय का? कारण की चर्चा अशी खाली जे आहे ते जागा वाटप करत असताना वरती जर निर्णय झाला असला तरी खाली कार्यकर्ते ते पद्धतीने काम करतील का?
पहिल्या प्रथम नव्या वर्षाच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशाच्या जनतेला हे नवीन वर्ष अत्यंत सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि हुकुमशाही नष्ट होण्याचं जावो या शुभेच्छा देतो. साहजिकच आहे, युती किंवा आघाडी म्हटल्यानंतर जागा वाटपाबद्दल शक्य असेल तिथपर्यंत आम्ही चर्चा करत असतो आणि तो प्रत्येकाचा अधिकार असतो. मात्र एक क्षण असा येतो की त्यावेळेला एकमेकाला समजून घेऊन जागा वाटप जाहीर करून प्रत्यक्ष निवडणूक जिंकण्याची तयारी सुरू करावी लागते आणि तो क्षण आता आज आलेला आहे. सर्वांच्या मनातल्या शंकांना आजच्या या पत्रकार परिषदेतून उत्तरं मिळाली असतील आणि आपण जो काही विचार करता की खालच्या पातळीवरती वगैरे असं काही नसतं, इच्छाही सगळ्यांची असते, महत्वाकांक्षाही असते, त्याच्याबद्दल काही तो गुन्हा नाही, अपराध नाही. मात्र परत परत सांगतो की जिंकण्याचं एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवल्यानंतर एका क्षणानंतर या सगळ्या महत्वाकांक्षांना आणि इच्छेला आवर घालून आपण कशासाठी आणि कोणासाठी लढतोय ते डोळ्यासमोर ठेवून लढावं लागतं आणि जिंकावं लागतं. म्हणून आता कोणाच्याही मनात कोणतेही प्रश्न राहिलेले नाहीत. सगळेजण जोमाने कामाला लागलेले आहेत आणि आपल्यासमोर येण्याच्या आधी आणि नंतर सुद्धा आम्ही आता महाविकास आघाडीचा एकत्रित कार्यक्रम कसा असेल त्याबाबत चर्चा करून त्याच्याही तारखा जाहीर केल्या जातील.
सांगली आणि भिवंडीच्या जागेवरील तोडगा कसा काढणार साहेब?
सात जागा, अजून सात जागावरील उमेदवार जे आहेत, सात जागावरील उमेदवार घोषित करणं बाकी आहे, तर कधी केलं जातील उर्वरित? कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेसची जागा.
आता शिवसेना ज्या 21 जागा लढते त्या 21 तर 21 मी उमेदवार जाहीर केलेले आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांना ज्या वेळेला वाटेल 1-2 दिवसात ते जाहीर करतील.
एक दोन दिवसात.
उद्धव जी, आप सभी साथ आ गए, लेकिन एक दूसरे के वोट ट्रांसफर हो, इसके लिए किस तरह का प्रयास किया जाएगा?
उद्धव कांग्रेस ने कहीं वेगळी ऑफर दी है का उद्धव साहेब?
आप सभी आगे, लेकिन जमीन पर एक दूसरे पार्टियों के वोट आपके उम्मीदवार को या यूनाइटेड आघाड़ी को ट्रांसफर हो, इसके लिए क्या प्रयास किए जाएंगे उस बारे में बताइए।
प्रयास तो लगातार जारी है और मैं मानता हूं कि अभी ज़्यादा प्रयास करने की आवश्यकता नहीं है. पूरी जनता ने तय किया है कि इस बार जो मैंने नारा दिया था किसको तड़ीपार करना है, तो जनता करके दिखाएगी.
सांगलीच्या जागे बदल्यामध्ये काँग्रेसला काही वेगळी ऑफर देण्यात आली आहे अशी देखील चर्चा आहे. विशाल पाटील जे इच्छुक आहेत त्यांना
आम्ही जेवढं जेवढं ठरलं तेवढं तुमच्या समोर सांगितलेलं आहे, कारण लपून ठेवण्यासारखं काहीच नाहीये.
उत्तर मुंबईची वारंवार
नाराज आहेत, समाधानी आहेत का?
समाधानी आहेत का?
काँग्रेसचे समाधानी आहेत का सांगली आणि भिवंडीवरती?
काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काँग्रेसचंच मोठं योगदान आहे, हे कोणाला आता म्हणजे इतिहासामध्ये मला जायचं नाही आहे. आमचे नेते राहुलजी आणि आमचे नेत्या सोनियाजींना या तानाशाह सरकारने केंद्रातल्या काय ट्रीटमेंट दिलं हे आमचे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि देशाची जनता या सगळ्या ट्रीटमेंटला समजून आहे, या अपमानाला समजून आहे. सोनियाजींची तब्येत चांगली नसताना सुद्धा त्यांना त्या ईडीच्या ऑफिसमध्ये तासोन तास बसवून ठेवलेलं आहे. हा देशातला काँग्रेसचा कार्यकर्ता आणि देशातली जनता विसरलेली नाही आहे. आणि म्हणून ह्या तानाशाह प्रवृत्तीच्या विरोधात जी लढाई काँग्रेसने सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये जे आमचं इंडिया आघाडी आहे, आमचं राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे, जागा वाटपाचा हा तिढा जो आहे हा जो आम्ही आज संपुष्टात आणलेला आहे. मोठं मन करून आमच्याही कार्यकर्त्यांनी देशामध्ये भाजपचं सरकार आणि नरेंद्र मोदीचं सरकार हे सत्तेतून बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातला एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. आणि महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रातून भाजपचं पानिपत करणं, त्याला सत्तेच्या बाहेर काढणं आणि राज्याच्या जनतेला, कारण की आज राज्यातलं जे सरकार आहे भ्रष्टाचारी सरकार आहे, केंद्रातलं सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. झुटो का सरदार असं व्याख्या दिली तर आजकाल चंद्रपूरमध्येही आपण पाहिलं की म्हणजे पुन्हा म्हणजे काँग्रेसने जो जाहीरनामा सामाजिक न्यायाचा दिला त्याला मुस्लिम लीगशी जोडतात आहेत, तर यांची पातळी किती खाली गेली हे आपल्याला पाहायला मिळते आहे. जनगणना हा या देशातल्या प्रत्येक बहुजनांचा, शोषित पीडितांचा तो अधिकार आहे. राहुल गांधीजींनी ती भूमिका मांडली, यांच्या पोटात दुखायला लागलं, त्याला मुस्लिम लीगशी जोडायचं कारण काय? मुस्लिम लीगनी या देशाला तोडलं, फाळणी केली. यांचा जो एक अजून आहे हिंदू महासभा, त्यांनी पण या देशाच्या या व्यवस्थेमध्ये फाळणीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. पण मुस्लिम लीगचा उल्लेख करण्याच्या मागचा यांचा उद्देश काय? या राज्यामध्ये आणि या देशामध्ये सामाजिक न्यायाची भूमिका नसली पाहिजे, ही भाजपची मानसिकता आहे. ते काल नरेंद्र मोदींच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे काँग्रेस या महाविकास आघाडीमध्ये ज्या सांगली, भिवंडी आपल्या जागेचा उल्लेख आपण करताय, आमचे सगळे कार्यकर्ते एकजुटीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार. आपण जे काही प्रश्न विचारताय की मतं तुमची एकमेकाला जातील का, बिलकुल जाणार. कारण की राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे ओरिजिनल पक्ष आहेत त्यांचे दोन्ही नेते आमच्याजवळ बसलेले आहेत. काल नरेंद्र मोदी सांगतात की हा नकली शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या नी निर्माण केलेला हा जो शिवसेना आहे त्याच शिवसेनेला नकली शिवसेना म्हणायचं आणि केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून, सत्तेचा दुरुपयोग करून शिवसेनेला जे तोडलं गेलं, राष्ट्रवादीला तोडलं गेलं, हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे ओरिजिनल कार्यकर्ते हे विसरणार नाही आहे. त्यामुळे मत ट्रान्सफरचा हा जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला हे कुठलाही नाही. तीनही पक्षाचे कार्यकर्ते आणि खाली नेते हे जॉईंटली ही लढाई लढतील आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या महाविकास आघाडीचे सगळेच्या सगळे उमेदवार जिंकून येतील अशी परिस्थिती आहे. आज पहिल्या फेजमध्ये ज्या 5 लोकसभेच्या निवडणुका होत आहेत त्या पाचही महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकणार अशी परिस्थिती आज विदर्भामध्ये आहे. तीच लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे, जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. काल तर तिथं पैसे देऊन लोक आणली चंद्रपूरला, लोक नरेंद्र मोदींचं भाषण सुरू झालं, लोक उठून चालली होती. ठीक आहे, आपले कॅमेरे तिकडे फिरत नाही, तो भाग वेगळा आहे. पण मी तुम्हाला सांगतो की कालची जी परिस्थिती पाहिली आणि मोदींजींचं जे रटाळ भाषण जे आहे, कायम काँग्रेसला शिवा देणं, मुस्लिमांना शिवा देणं, विभाजनाची वृत्ती ठेवणं, जनतेला काय देणार आहे तुम्ही? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या, त्याच्यावर का नाही बोलले? महागाईवर का नाही बोलले? बेरोजगारीवर का नाही बोलले? गरिबांबद्दल का नाही बोलले? ते प्रश्न त्यांचा विषय नाही. आज देशाच्या प्रधानमंत्र्यांकडून जे काही अपेक्षा होत्या त्या सगळ्या भंग झालेल्या आहेत आणि यांचे उमेदवार नरेंद्र मोदींसाठी मत मागतात. कशासाठी? नरेंद्र यांचे सगळे संपलं यांचं काम, ते नरेंद्र मोदीला मतदान करा असं भाषण राज्यातले नेते आणि त्यांचे उमेदवार करतात आहेत. जसं अल्लाह के नाम से दे दे बाबा असं वाला जे आहे ना मंत्र, तसंच परिस्थिती चाललेली आहे. पण नरेंद्र मोदींसाठी कशाला, त्यांना मत कशाला लोक करतील महाराष्ट्रात? शेतकरी सुखी नाही, बेरोजगार सुखी नाही, गरीब नाही, कोणी सुखी नाही, कशाला नरेंद्र मोदीला लोक मतं मारतील? त्याच्यामुळे जी परिस्थिती भाजपची झालेली आहे आणि खरं तर आम्हाला आमचं संविधान आणि लोकशाही आमच्यासाठी महत्त्वाची आहे, त्यासाठी आम्ही ही लढाई आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज जी काही परिस्थिती आहे, लोकांनी ते मानस केलेलं आहे. मतविभाजनाचे राजकारण जे बीजेपी करते आहे त्यालाही यावेळेस पूर्णविराम लागणार आहे, हे तुम्हाला निकालाच्या निर्णयामध्ये पाहायला मिळणार आहे.
उद्धवजी, उद्धवजी,
सांगली आणि भिवंडीवर.
उद्धवजी, वंचित बहुजन आघाडी.
थांबा जरा.
प्रश्न असा आहे की सुरुवातीपासून प्रयत्न झाले वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी, पण जुळलं नाही. तर वंचित बहुजन आघाडी तुमच्या बरोबर नाही, याचा किती फटका मतांच्या राजकारणात तुम्हाला बसेल?
बघा, एक गोष्ट तुम्हाला पहिला प्रथम सांगितली गेलेली आहे, मला वाटतं जयंतराव आपण बोललात की ही महाविकास आघाडी जास्तीत जास्त व्यापक कशी होईल त्या दृष्टीने आम्ही आटोकाट प्रयत्न केले आणि मला खरंच या सर्व आमच्या सहकाऱ्यांना धन्यवाद द्यायचे आहेत, कारण त्यांनी एकही जागा न मागता पूर्णपणाने देशाच्या घटनेचं रक्षण करण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी एक ताकद जी आम्ही उभी करतो त्या ताकदीमध्ये त्यांची सुद्धा ताकद ही जोडली. मला त्यांना खरंच मनापासून धन्यवाद द्यायचे, नुसतं तोंडावरती मी बोलत नाही, पण एकही जागा न मागता त्यांनी ही भूमिका स्वीकारली. आमची अपेक्षा अशी होती की प्रकाशजी सुद्धा आमच्या महाविकास आघाडीत येतील, त्यांना काही जागा आम्ही देऊ केल्या होत्या, दुर्दैवाने ते काही शक्य झालं नाही. आणि म्हणूनच मी साधारणतः गेल्या आठवड्यामध्ये आपल्याशी बोलताना ही भूमिका जाहीर केली होती की ते काही जरी बोलले तरी आम्ही त्यांना काही उत्तर देणार नाही, कारण आजही प्रकाशजींबद्दल आमच्या मनामध्ये प्रेम आदर आहे. त्यांनी सुद्धा संविधान रक्षणासाठी एक दिलदारी किंवा मोठी भूमिका घेण्याची आवश्यकता आहे असं आम्हाला आजही वाटतं, पण आत्ता तरी ते शक्य झालेलं नाहीये. भविष्यात काय कसं घडेल आपण बघू.
उद्धवजी,
प्रधानमंत्री ने कहा है, प्रधानमंत्री ने कहा है,
उद्धवजी, एक प्रश्न आहे. पंतप्रधानांनी म्हटलं आहे, उद्धवजी, पंतप्रधानांनी म्हटलं आहे की काँग्रेस सोबत उद्धव ठाकरेंची नकली शिवसेना आहे, असली शिवसेना एकनाथ शिंदेची आमच्या सोबत आहे.
बरं, एक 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 मिनिट, एक एक झालं का मग?
तुमचं काय उत्तर आहे?
बघा, काल तीन गोष्टीचं एकत्रित एक योग होता विचित्र. एक सूर्यग्रहण होतं, अमावस्या होती आणि यांची सभा होती. असा योग पहिला प्रथम आपल्या देशामध्ये होता. फार विचित्र योग होता असं सगळे एकत्र येणं. याच्या पुढे मी आपल्या सर्व प्रसारमाध्यमांना एक मुद्दामून सांगणार आहे की काल जे भाषण झालं ते देशाच्या पंतप्रधानांचं नव्हतं. ज्याला शिवसेना प्रमुख कमळाबाई म्हणायचे, साक्षीदार माझ्या बाजूला बसलेत कारण त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे. आणि मी त्या पक्षाला भाकड भेकड भ्रष्ट जनता पक्ष असं म्हणतो. त्या भाकड किंवा भ्रष्ट जनता पक्षाचे एक नेते नरेंद्र मोदी, कारण निवडणूक प्रचार जर पंतप्रधान एका पक्षाचा करायला लागले तर घटनेवरती हात ठेवून जी आम्ही शपथ घेतो त्या शपथेचा तो भंग होईल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कालचं त्यांचं जे भाषण हे भाकड जनता पक्षाच्या एका नेत्याचं होतं, कारण ते अध्यक्ष सुद्धा त्या पक्षाचे नाही आहेत. आम्ही यापुढे जे त्यांना उत्तर देऊ ते कृपा करून माननीय पंतप्रधानांना उत्तर दिले असं कोणी समजू नये, कारण देशाच्या पंतप्रधानांचा अपमान आमच्याकडनं कदापि होणं शक्य नाही. आमचे राजकीय जे विरोधक आहेत त्याच्यामध्ये हा भेकड जनता पक्ष आहे. भेकड मी एवढ्यासाठी म्हटलं की शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग करून हे देशभक्त पक्षांना सतवत आहेत, त्यांच्यावरती धाडी टाकतायत, अटका करतायत, धमक्या देतायत. यांच्यात ताकद नाही म्हणून मी यांना भेकड म्हटलं. भाकड एवढ्यासाठी म्हटलं कारण यांच्याकडे कोणी नेता निर्माण झालेला नाहीये. आदर्श अशोकरावांचा वेगळा, पण त्या व्यतिरिक्त विचारांचा आदर्श हे देऊ शकलेले नाहीये. आणि भ्रष्ट एवढ्यासाठी म्हणतो की संपूर्ण देशातले भ्रष्ट ते तुका मेळवावा आणि भाजपा पक्ष वाढवावा असं त्यांचं धोरण आहे. एनडीए पूर्वी एक ताकदवान एक आघाडी होती, आता हा ठिगळ्यांचा पक्ष झालेला आहे. ठिगळं ठिगळं जोडून ते एनडीए करतायत. नकली सेनेबद्दल म्हणाल तर ज्या वेळेला माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली तेव्हा कदाचित मोदीजी हिमालयात असतील, मला नक्की कल्पना नाही. आणि आता त्यांनी येऊन म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या माणसाने येऊन महाराष्ट्रातल्या जनतेला असली सेना आणि नकली सेना म्हणायचं हे कहर झाला. ह्यांचा पक्ष हा खंडणीखोर पक्ष आहे. आता जे निवडणूक रोख्यांचा जो विषय सगळीकडे आलेला आहे, चंदा दो आणि धंदा लो, आणि काही ठिकाणी धाडी टाकून निवडणूक रोखे हे कसे जोर जबरदस्तीने, म्हणजे पूर्वी मुंबईमध्ये एक असं वातावरण होतं की मारुती 1000 ही गाडी नव्याने आली होती. मारुती 1000 गाडी घेतल्याबरोबर कोणत्या तरी भाईचा फोन जायचा आणि त्याच्याकडनं खंडणी उकळली जायची. तशी खंडणी गोळा करणारे हे एक केंद्र झालेलं आहे. आणि या खंडणीखोर पक्षाचे हे नेते काल येऊन शिवसेनेला नकली ठरवून गेले. त्यांना मला सांगायचे की कृपा करून तुमचा सगळा जो काही इतिहासाचा अभ्यास आहे तो तपासून बघा. 2019 साली तुमच्याच पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष अमित शाह हे शिवसेना प्रमुखांच्या फोटोसमोर लोटांगण घालायला मातोश्रीत आले होते, तेव्हा सुद्धा मीच होतो, आमची हीच शिवसेना होती. आणि तुम्हाला आता तो सगळा विसर पडलेला जरी असला तरी महाराष्ट्रातल्या जनतेला तो विसर पडलेला नाही. मला असं वाटतं की खंडणीखोर पक्षाच्या एका नेत्यांनी शिवसेनेला असं हिणवणं बरोबर नाहीये, कारण यांना शिवसेना सुद्धा गुजरातला पळवायची होती, ती मी पळू दिली नाही, म्हणून त्यांच्यासोबत जो चायनीज माल बसलेला आहे त्याच्यातच त्यांचं ते एक सुख मानतायत, तर त्यांचं सुख त्यांना लख लागो.
और उसके साथ साथ मोदी जी ने आपके पार्टी के ऊपर आरोप भी लगाए भ्रष्टाचार के।
मैंने सारी बातें जो मराठी में कही, शायद मुश्किल होगा हिंदी में ट्रांसलेट करना, लेकिन कल मोदी जी महाराष्ट्र में आए थे और कल का योग, जैसे मैंने कहा कि ऐसा योग बहुत सालों के बाद आया। एक तो कल सूर्य ग्रहण था, अमावस भी थी और मोदी जी की सभा भी थी, तो इतना बुरा योग बहुत सालों के बाद शायद देश ने अनुभव किया है। और कल जो उन्होंने भाषण किया वो प्रधानमंत्री का नहीं था, भ्रष्ट जनता पार्टी के एक नेता नरेंद्र मोदी जी का था। मैंने पहले भी कहा है कि चुनाव अब शुरू हुआ है, चुनाव की तैयारी शुरू हुई है। प्रधानमंत्री अगर एक पार्टी का प्रचार करने लगे तो वो अच्छी बात नहीं है। और इसके आगे जब हम उनकी आलोचना करेंगे तो सब लोग ध्यान में रखें कि हम अपने देश के प्रधानमंत्री की आलोचना नहीं करेंगे। हम तो भ्रष्ट जनता पार्टी के एक नेता नरेंद्र मोदी जो है उनकी आलोचना करेंगे। तो कृपा कर कर ऐसे कभी नहीं मानना कि हमने उनके ऊपर कुछ टिप्पणी की तो प्रधानमंत्री की आलोचना की, ऐसे आप नहीं मानना। अगर वो हमें हमारी आलोचना करेंगे तो हम भी उनकी आलोचना करेंगे। उन्होंने जो बात कही नकली सेना की, मैं तो कहता हूं कि आता खंडणीखोराला हिंदी शब्द काय? रिश्वतखोर नहीं, रिश्वतखोर म्हणजे
धन उगाही, धन उगाही,
रंगदारी, रंगदारी।
धन उगाही,
धन उगारी। धन उगारी पार्टी के एक नेता नरेंद्र मोदी जी है। सभी लोग जानते हैं कि कुछ दिन पहले इलेक्ट्रल बॉन्ड का जो घोटाला, जो माना जाता है कि पूरी दुनिया का सबसे बड़ा घोटाला या देश का सबसे बड़ा घोटाला है, उस घोटाले का पर्दाफाश जब हुआ तो सब लोगों को पता चला कि कैसे इन लोगों ने, भ्रष्ट जनता पार्टी के लोगों ने डराकर, धमकाकर और उनके जो एजेंसीज है ED, CBI, income tax raid करवाकर चंदा लिया है। मतलब चंदा दो और धंधा लो। तो ये तो अभी जो आपने क्या कहा, धन उगाही जो करते हैं, नवीन शब्द है, वसुली पार्टी है, वसुली सेना आहे।
धन उगाही,
त्यांच्यासोबत जी आहे ती वसुली सेना आहे। आणि शिवसेना प्रमुख तो कहते थे कि ये कमलाबाई है, और मैंने तो इनका नामकरण जो किया है, क्योंकि बहुत सारे नाम बदली किए हैं उन लोगों ने, तो मैंने भी उनका नाम बदली किया है। मैं तो उनको भ्रष्ट जनता पार्टी कहता हूँ। भाकड़ भेकड़, अब पता नहीं कितने मराठी के शब्द हिंदी में जैसे के वैसे आते हैं, लेकिन जिस तरीके से उनका प्रचार चल रहा है तो उन्होंने आजू बाजू देखना चाहिए था कि कितने लोग, भ्रष्ट लोग उनके आजू बाजू में बैठे हैं। एक वॉशिंग मशीन उन्होंने खोली जरूर है, और एक वॉशिंग पाउडर की एड भी आती थी, दाग अच्छे हैं, याद है ना आपको, दाग अच्छे हैं तो अच्छे दाग वाले <laughs> लोग या देखते हैं कि किसके ऊपर दाग है, जिसके ऊपर दाग है वो मोदी जी अपने पार्टी में लेते हैं और उनका सम्मान करते हैं। तो ऐसे रिश्वतखोर और फेकड़ भाकड़ भ्रष्ट जनता पार्टी के नेता अगर मेरी आलोचना करे तो मैं उसकी कोई कीमत नहीं देता.
कालच्या भाषणात फक्त उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवरच टीका करण्यात
पवार साहब, पवार साहब, प्रधानमंत्री ने कहा
थांबा ना आता.
आली, त्यामुळे
पवार साहब,
पवार,
येणारी लोकसभा निवडणूक ही नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे अशी आहे का? कालच्या भाषणात फक्त
अरे पण त्यांना पहिलं पवार साहेबांना विचारा ना.
पवार साहब, पवार साहब, आपसे मेरा सवाल है, कल प्रधानमंत्री ने अपने भाषण में कहा है कि विपक्ष का एक ही काम है, सत्ता में आओ, खूब मलाई खाओ।
या प्रश्नाचं सर.
आप उस पर क्या जवाब देना चाहेंगे जिस तरह से वो आरोप लगा रहे लगातार?
भाई, प्रधानमंत्री ने जो कुछ कहा, प्रधानमंत्री एक इंस्टीट्यूशन है, इंस्टीट्यूशन की इज्जत हम रखते हैं, मगर मैं 1958 से आज तक देख रहा हूँ, कई प्रधानमंत्री मैंने देखे दूर से नज़दीक से। इस इंस्टीट्यूशन की इतनी बेइज्जत नरेंद्र मोदी ने जो की, इससे पहले किसी ने नहीं की। और इसलिए जो कुछ बोलते हैं वो इंस्टीट्यूशन की बेइज्जत करने जैसी बात करते हैं। इररिस्पॉन्सिबल प्राइम मिनिस्टर कैसे हो सकता है कि उस पद पर बैठे हुआ आदमी कैसे हो सकता है, इसका दर्शन उन्होंने किया।
उद्धवजी, उत्तर मुंबईची जागा तुम्ही काँग्रेसला सोडलेली आहे, मात्र आपल्याच पक्षाचे विनोद घोसाळकर या ठिकाणी मशालसाठी मतं मागताना पाहायला मिळतात होते. पंजाचा प्रचार करणार की त्यांची समजूत काढलेली आहे की त्यांनी?
हे खरं आहे की विनोद घोसाळकर यांनी प्रचार सुरू केला होता, पण विनोद घोसाळकर हे आमचे कट्टर शिवसैनिक आहेत. साहजिकच आहे, मध्ये जी जागा वाटपाची चर्चा सुरू होती त्यामध्ये उत्तर मुंबई काँग्रेसने लढावी का शिवसेनेने लढावी याच्याबद्दल आमच्यात चर्चा सुरू होती. दिवसामागून दिवस पुढे चालले होते, म्हणून एक तयारी असायला पाहिजे म्हणून विनोदनी तयारी नक्की सुरू केली होती. मात्र आज ही जागा आम्ही काँग्रेसला सोडल्यानंतर माझा तमाम जो तिथला शिवसैनिक आहे विनोद घोसाळकर सह ते महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी नक्की प्रयत्न करणार.
नाना, अशीच समजूत आपण विश्वजित कदम यांची काढलेली आहे का? आणि जर
आता ज्या वेळेला आम्ही यादी जाहीर करतो ते व्यवस्थित समजुतीनेच जाहीर करतो, त्याच्यामुळे आता त्याच्यावरती आता चर्चा थांबलेली आहे, आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
विशेष.
मला असं वाटतं आणखीन काही प्रश्न असतील वेगळा तर विचारा.
महाविकास आघाडीचा संयुक्त जाहीरनामा राज्यासाठी जाहीर केला जाईल का? संयुक्त जाहीरनामा जाहीर केला जाईल?
हो, नक्की जाहीर केला जाईल. संपूर्ण देशासाठी काँग्रेसने एक उत्तम जाहीरनामा जाहीर केलेला आहे. साहजिकच आहे, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हा जाहीरनामा सत्यामध्ये त्याचं रूपांतर होईल. मात्र राज्यासाठी जर काही आमचे वेगळे जे विषय असतील किंवा आहेत त्याचा आम्ही उल्लेख आमच्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात करू. आणि अशी काही आवश्यकता नाही की मोठा जाडजूड आणखीन वेगळा काही वचननामा ज्याला आम्ही म्हणतो ते देण्याची आवश्यकता आहे. पण इंडियाबरोबर म्हणजे देशाच्या वचननाम्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचे सुद्धा जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यात आम्ही नक्की जोडू.
संयुक्त प्रचार सभा जी आहे, संयुक्त प्रचार सभा या कधी होईल?
एक मिनिट,
एक
काँग्रेसच्या
काँग्रेस एसपी बीएसपी साथ आई थी, लेकिन वोट ट्रांसफर नहीं हुआ था. क्या आप लोगों के लिए वोट ट्रांसफर चुनौती होगी?
एक मिनिट, शांत शांत.
काल काल काल
आपने मैनिफेस्टो की बात की, तो जो कांग्रेस ने जो मैनिफेस्टो डिक्लेयर किया वो सर्वसमावेशक है. जैसे उद्धव जी ने कहा कि जो भी राज्य के कोई मुद्दे हो उसको आवश्यकता के आधार पर हम लोग भी जॉइंटली यहाँ पर एक करेंगे.
अगर आवश्यकता हो.
उसमें आशा वर्कर हो, आंगनबाड़ी वर्कर हो या मध्यान्ह भोजन पकाने वाली महिला हो, सबको दुगनी आय उसमें करके देने की बात हुई है. 1 लाख रुपए जो गरीब महिला है उसको एक साल हर साल में देने का एक निर्णय हमने किया है. जो देश में इन लोगों ने बेरोजगारी के लिए बेरोजगार का देश बनाया है, उसमें 30 लाख जो अभी नौकरियां बाकी है उसको केंद्र सरकार की वो तुरंत भरी जाएगी.
केंद्र सरकार
और जो बच्चों को नौकरी नहीं मिल रही लेकिन उनको 8,500 रुपया स्टाइपन हर महीने में दिया जाएगा. और उनको उद्योगपति बनाने के लिए उनको 5,000 करोड़ रुपए का एक फंड जमा करके उन लोगों को नौकरी, उनको उद्योगपति भी बनाने का एक कोशिश वहाँ पे की जाएंगी.
डिप्लोमा डिग्री धारक.
तो जिस तरह से किसानों के हित में जो एमएसपी का कानून, जो सबसे बड़ा इशू था, एमएसपी का कानून बनाने की बात हुई है. जो पीक बीमा योजना है उनके बारे में भी हमने कमिटमेंट किया है. और जो जीएसटी किसानों के ऊपर लगाया गया है वो जीएसटी माफ पूरा ख़त्म किया जाएगा. तो जो 5 मुद्दे लेके काम मजदूरों के लिए, युवाओं के लिए, महिलाओं के लिए, किसानों के लिए, सामाजिक न्याय के लिए जिस तरह से हमारा जो मैनिफेस्टो आया है उसमें जो भी, जैसे अभी पुरानी पेंशन का इशू है, वो पुरानी पेंशन का भी इशू हमारे राज्य के हम जो ये निकालेंगे अपना जाहिरनामा, उसमें हमारा पुराने पेंशन का भी इशू आएगा और सबको न्याय देने का. और लोग बीजेपी वाले हमको पूछते कि पैसे कहाँ से लाएंगे, इसमें हमें 2 लाख करोड़ रुपया साल का लगेगा. इन लोगों ने तो 16.5 लाख करोड़ का कर्जा मुट्ठी भर उद्योगपति का माफ किया है. तो हमारी सोच जो है इंडिया गाड़ी की, कि देश की जनता का पैसा, आम लोगों का पैसा लोगों तक पहुंचे और वो मुख्य धारा में आए, ये हमारा मैनिफेस्टो है। उनका जो मैनिफेस्टो रहता है कि मुट्ठी भर लोगों के लिए देश चले, वो अब सबको समझ में आ गया है। और इसलिए जो बार बार हमारे मैनिफेस्टो पे उनकी जो जिस तरह से जो तकलीफ उनको हुई है, उसकी उनके भाषण के माध्यम से अपने को समझ में आता है। हम लोगों की बात कर रहे हैं और वो मुट्ठी भर लोगों की बात कर रहे हैं, ये फर्क हमारा और उनका है।
Family fight, family fight, family fight, family fight. Congress की ओर से फॅमिली फाईट.
आपण जाहीरनाम्यावरती वेगळी बैठक घेऊ.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
अरे, एकाने ऐका ना.
पवार साहेब, गेल्या वेळेस राज ठाकरे हे भाजप विरोधात होते, अप्रत्यक्षपणे ते विरोधी पक्षांना.
मैं समझा नहीं.
पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब.
चला
इश्यू क्लोज हो गया, अब उसकी चर्चा नहीं है. हम लोगों ने सब क्लियर कर दिया.
चला, जय महाराष्ट्र.
Thank you.